मित्रांनो, अगदी कमी वेळेमध्ये अगदी ऑफिशियली सर्व डाटा दाखवून तुम्हाला या ठिकाणी मी हे प्रूव्ह करून दाखवत आहे की बिफोर नॉर्मलायझेशन कमी मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन होण्याची दाट दाट शक्यता आहे. हे सांगण्यासाठी मी तुम्हाला सर्व काही मित्रांनो या ठिकाणी डाटासुद्धा घेऊन आलेलो आहे, त्या आधारेच मी तुम्हाला हे सर्व काही डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की तुमची मार्क कशी चेक करायची आहे. बरेच विद्यार्थी अजून कॉल करतात, सर कशी चेक करायची, तर ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलला हा व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. रिस्पॉन्स शीट कशी चेक करायची, मार्क तुमची कशी पाहायची, कोणत्या प्रश्नांवर ऑब्जेक्शन घ्यावे, पुढील प्रोसेस काय असणार आहे. नंतर ऑफिशियल माहितीच्या आधारे हे पण तुम्हाला सांगितलेलं होतं की अधिकृतपणे त्यांनी जे काय जाहीर केलेलं आहे मित्रांनो मिनिमम कट ऑफ, तर एवढी मार्क तुम्हाला पाहिजेच आहेत असं पण मी या ठिकाणी सांगितलं होतं. परंतु हे जो सांगितलं होतं मार्क, तर हे आफ्टर नॉर्मलायझेशनचं आहे. ज्यावेळेस तुमची सर्व काही normal first response sheet, second response sheet आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन आणि त्यानंतर मित्रांनो तुमचं काही गुण मिळतील, तर त्यानुसारही तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे की बाबा टोटल मार्काच्या 35% आणि जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर 5% गुणांची सूट, एवढं तुम्हाला परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निकष हे त्यांनी ऑलरेडी दिलेलं होतं. त्याबद्दल आपण कालच व्हिडिओ बनवलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. भरपूर विद्यार्थ्यांनी अगदी मित्रांनो मनापासून त्याला रिस्पॉन्स दिलेला आहे. ओके, लाखो विद्यार्थ्यांनी आतापर्यंत त्याला पाहिलेला आहे एका दिवसामध्ये, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. बद्दल तुम्हाला हे पण सांगितलं की घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही, कारण मित्रांनो टोटल जागेच्या 7 पट विद्यार्थी घेणार आहेत. आता हे तुमची फायनल नाही, त्यामुळं फायनल जरी 5793 जागा असल्या तरी आता ह्या पहिल्या स्टेजमध्ये तुम्हाला 7 पट विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे एका जागेसाठी, म्हणजे जवळपास 40,551 विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी भेटणार आहे. हे सुद्धा मी मित्रांनो ऑलरेडी सांगितलेलं आहे. आज आपण या ठिकाणी हे आफ्टर नॉर्मलायझेशन आतापर्यंतचे सगळे व्हिडिओ बनवले, पण बिफोर नॉर्मलायझेशनवाला आजचा व्हिडिओ मित्रांनो तेवढाच इम्पॉर्टंट आहे आणि तेवढाच तुमच्यासाठी मी डाटा घेऊन आलेलो आहे, जेणेकरून पुढील तयारी करण्यासाठी तुम्हाला सोयीस्कर ठरणार आहे. अदरवाईज तुम्ही गाफील राहाल आणि अचानक परीक्षा आली, तुमचं नाव आलं की तुम्ही गडबडून जाल, म्हणजे नंतर गडबडून काहीच उपयोग होणार नाही, कारण महिनाभर तुम्ही शांत बसणार, ही सगळी प्रोसेस व्हायला कमीत कमी 20-25 दिवस तरी जातीलच. ओके, आता अशी फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येणार, त्यानंतर मग नॉर्मलायझेशन होणार, त्यानंतर तुमचा फायनल लेखीचा रिझल्ट लागणार आणि त्यानंतर मग तुमची टायपिंग टेस्ट असेल, स्वच्छता चाचणी असेल, मुलाखत, ह्या पुढच्या प्रोसेस म्हणजे महिनाभर तरी धरून चाला, तोपर्यंत तुम्ही निवांत बसणार, होतंय की नाही, होतंय की नाही. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ मी आज तुम्हाला बनवत आहे आणि किती विद्यार्थ्यांनी अप्रॉक्सिमेट मार्क असतील तर सुरू केलं पाहिजे ते पण या व्हिडिओमध्ये ढोबळमानाने बोलूया. आज जे ज्याच्याबद्दल बोलणार आहे त्याला मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथड म्हटलं जातं मराठीमध्ये. जर ह्याला बोलायचं झालं तर गुणांचे सामान्यीकरण असं म्हटलं जातं, त्याला सोप्या भाषेमध्ये जर म्हटलं तर नॉर्मलायझेशन म्हटलं जातं. आता नॉर्मलायझेशनमध्ये आपल्या सर्वांना माहितीच आहे, एवढा फॉर्म्युला हे किचकट फॉर्म्युला लक्षात ठेवायची काही गरज नाही. त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे एखाद्या विद्यार्थ्याचं, त्यांचं कॉम्प्युटर असेल किंवा त्यांची जी काय नॉर्मलायझेशन पद्धत कशी वर्क करते त्याबद्दल ह्यांनी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि हेच जर सुटसुटीत लेखी भाषेमध्ये हेच कॅल्क्युलेट करून त्यांनी सांगितलेलं आहे, ते जर तुम्हाला थिअरीमध्ये सांगायचं झालं तर आज मी तुम्हाला या ठिकाणी थेरीमध्ये सांगणार आहे. आणि त्याचा आणि आपल्या व्हिडिओचा मार्क या ठिकाणी कमी मार्क जास्त मार्क मिळण्याचा डायरेक्ट या ठिकाणी संबंध असणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, ह्या सूत्राबद्दल तर बोलूयाच, सामान्यीकरण सूत्राबद्दल, नॉर्मलायझेशन, परंतु या ठिकाणी परीक्षेमध्ये तीन या ठिकाणी स्टेज कन्सिडर केले जातात, तीन स्टेज कन्सिडर केले जातात. एक स्टेज आहे ती म्हणजे हार्ड असते, दुसरी आहे ती मॉडरेट असते आणि तिसरी जी आहे ती इजी स्टेट एखादी शिफ्ट कन्सिडर केली जाते. आता बघा, 90% आपण विद्यार्थी जे व्हिडिओ पाहत आहेत असं समजूया की त्यांनी कडक अभ्यास केला होता, ओके, एकदम स्ट्रिक्ट अभ्यास केला होता, तरी त्यांना मार्क कमी पडालेले आहेत, तरी त्यांना मार्क जास्त मिळालेले असतील, मॉडरेट, त्यांच्याबद्दल जास्त आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी थंबनेलवर जे दिसत आहे कमी मार्क असून सुद्धा तुमची शक्यता, तर त्या विद्यार्थ्यांना ग्राह्य धरून जास्त मी बोलतो आहे, कारण त्यांच्यावरती जास्त बेतलेला आहे मित्रांनो. कमी मार्क मिळाले म्हणजे त्यांना टेन्शन आलेलं आहे की माझा मित्र ज्यांनी नुकताच अभ्यास केला त्याचा अभ्यास पण कमी होता आणि त्याला एवढी मिळाली आणि मला एवढीशी कमी मिळाली. अशा विद्यार्थ्यांसाठी मी हा खास व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि सत्य हेच आहे, ठीक आहे. मग काय करतात मित्रांनो, ज्यांची पण शिफ्ट हार्ड असेल तर ह्यांचा जो काही नॉर्मलायझेशन फॉर्म्युला आहे, नॉर्मलायझेशन जे सूत्र आहे त्या सूत्रानुसार असं कन्सिडर होतं, असं मानलं जातं किंवा असं निष्पन्न होतं की ज्यांना हार्ड म्हणजे त्या शिफ्टला कमी गुण मिळाले असतात, ओके, त्या शिफ्टला काय आहे सगळ्याच विद्यार्थ्यांना ॲव्हरेज कमी गुण मिळाले असतात, ते काय करतात मित्रांनो, तर त्यांना हार्ड कन्सिडर करतात. हार्ड म्हणजे ते म्हणत नाहीत की तुम्हाला सरासरीचं विचारला आणि त्यांना याच्यावरती बोडोमासवरती विचारला म्हणजे सरासरीवाल्याचा अवघड आहे, बोडोमासवाल्याचा सोपा आहे, असं नसतं. कॅल्क्युलेशन म्हणजे ते फक्त बघतात की कोणत्या शिफ्टमधल्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क मिळाले, भरभरून मार्क मिळाले, 100 पैकी 100, 30 लेखी शिपाईचा 30 पैकी होता तर 30 पैकी 25, 28, 30 मार्क मिळाले आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना 8, 9, 10, 12, 15, 17, क्वचित एखादा 21 अशी मार्क मिळाली, बाकी सगळे 8, 9, 10 वरती आहेत. मग जे 8, 9, 10 वरती आहेत त्यांना हार्ड शिफ्ट समजली जाते, कारण त्यांना मार्क कमी मिळालेले आहेत. आणि जे शिफ्टचे विद्यार्थी भरभरून मार्क घेत आहेत, भरभरून जास्तीत जास्त मार्क घेत आहेत त्या शिफ्टला, त्याला काय म्हटलं जातं की बाबा भरभरून घेत आहेत. कुणी पण म्हणाल ना जास्त जास्त सगळ्यांना जास्त कसे काय मिळतील, कारण ती शिफ्ट कशी असेल, सोपी असेल, असं त्या फॉर्म्युलेने पण निष्पन्न होतं आणि ढोबळमानाने आपण बघितलं तरी पण होतं. पण ते ढोबळमानाने आपण अंदाज लावू शकत नाही की कोणाला किती मिळाले, एवढा डाटा कोणाकडे असतो नाही ते, परंतु ते काय करतात ह्या फॉर्म्युल्यात टाकतात आणि त्यांच्याकडे सगळा डाटा निष्पन्न होतो आणि त्यांच्याकडे सगळा डाटा आहे ना, कारण एका ना एका विद्यार्थ्यांची सर्व माहिती त्यांच्याकडे आहे, त्यामुळे हे फॉर्म्युला वापरायला त्यांना काहीच अवघड नाही. मग आता हे झालं, आता ज्यांचं मॉडरेट आहे म्हणजे ते कमी पण मध्ये नाहीत आणि जास्त पण मध्ये नाहीत, एक ॲव्हरेज लेवलला आहेत, तर त्यांच्याबद्दल आज जास्त काय बोलायचं नाही, कारण त्यांच्या मार्कात पण चेंजेस जास्त होणार नाही. झालं तर एखाद्या पॉईंटने होईल, एक मार्काने होईल, वाढेल किंवा एक मार्काने कमी होईल. त्यांची मात्र काय राहणार आहे मित्रांनो, तर त्यांचं मात्र ही जी आहे तर कॉन्स्टंट राहणार आहे, ठीक आहे, कॉन्स्टंट, त्यामुळे त्यांना काय जास्त फरक पडणार नाही. मग आता तुम्हाला जर मार्क कमी मिळाले, माझा थंबनेल जो व्हिडिओचा होता तोच होता, कमी मिळाली म्हणजे त्यांच्या लेखी तुमची शिफ्ट कशी होती मित्रांनो, तर त्यांच्या लेखी तुमची जी शिफ्ट होती ती तुमची शिफ्ट जी होती ती हार्ड होती. कशी होती मित्रांनो, तुमची शिफ्ट हार्ड कन्सिडर केलेली आहे.
हार्ड म्हणजे तुम्हाला कमी मार्क मिळाले. मग कमी मार्क मिळाले की गुण कसे मिळतील मित्रांनो, तर तुमचे गुण त्यांच्या फॉर्म्युल्यानुसार ऑटोमॅटिकच वाढवले जातील. म्हणजे तुम्हाला जर आता सध्या बिफोर नॉर्मलायझेशन जर 7 मार्क असतील, 6 मार्क असतील तर त्याची शक्यता आहे की तुम्हाला 11 होतील, 12 होतील. तुम्हाला जर 10 मार्क असतील तर शक्यता आहे की तुमची 15 होतील, 16 होतील. ठीक आहे. आणि जर तुमची जास्त तुम्हाला आत्ताच पडले असतील तर शक्यता आहे की तुमची शिफ्ट सोपी पण कन्सिडर असू शकते. 90% जे अभ्यास केलेले विद्यार्थी आहेत त्यांच्याबद्दल मी बोलतो आहे. ओके, कमी किंवा जास्त. मग आता बघा, तुमची शिफ्ट जर सोपी कन्सिडर झालेली असेल आणि तुम्हाला जर आता ऑलरेडी 30 पैकी जर 28 मार्क मिळाले असतील, 27 मार्क मिळालेले असतील तर शक्यता आहे की तुमची मार्क जी आहे ती 19 वरती पण येऊ शकतील, 18 वरती पण येऊ शकतील. जास्त फरक पडणार नाही. ह्या काय 100 गुणांचा किंवा 200 गुणांचा पेपर नाही, 30 पैकी आहे, 40 पैकी आहे. त्यामुळं वाढून वाढून मित्रांनो 5-6 वाढतील किंवा 5-6 कमी होतील. असं नाही की 25-25 वाढले किंवा काहीतरी खूपच मोठा फरक झालेला, असं नाही. कारण ऑलरेडी असतानाच गुण कमी आहेत पेपरला, त्यामुळं त्यामध्ये पण काय असं लगेचच 20ने वाढले 15ने वाढले असं होणार नाही. 5-6 मार्क खूप झाले, एक तर 5-6 मार्क तुमचे वाढतील किंवा 5-6 मार्क तुमची काय होतील, कमी होतील, लक्षात ठेवा. त्यामुळं ऑलरेडी तुम्हाला जर आता 7 मार्क असतील, 8 मार्क असतील, घाबरून जाण्याचं काही कारण नाही. तुम्ही सुद्धा कट ऑफमध्ये बसू शकता, कारण तुमचे 8 मार्कावरून 13 मार्क पण होऊ शकतात आणि तुम्ही बसू शकता. आणि तुम्हाला जर म्हणजे शिपाईसाठी सांगितलं, आणि तुम्ही जर सध्या ऑलरेडी 23 मार्क 25 मार्क असतील तरी पण घाबरायची काही गरज नाही, कारण कदाचित तुमची शिफ्ट जरी सोपी असली तर येऊन येऊन तुम्ही पुन्हा 18वरती येचाल आणि तुम्ही सुद्धा बसून जाचाल. तर हे झालं मित्रांनो कमी मार्क, जास्त mark, moderate shift, hard shift आणि इझी शिफ्ट याच्याबद्दल त्यांच्या नॉर्मलायझेशनबद्दल आपण बोललो. राहिला प्रश्न आता कोणी पुढची टेस्टची तयारी करावी, म्हणजे ज्यांचं पण लिपिक पद आहे त्यांनी टायपिंगचे किती गुण असतील तर तयारी करावी आणि शिपाईला किती गुण असतील तर पुढचे मुलाखतीची किंवा चापल्यता चाचणीबद्दल तयारी करावी, ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आता मी तुम्हाला सांगितलं की 40,000 विद्यार्थी घेणार आहेत, एका पदासाठी 7 विद्यार्थी असणार आहेत. त्यामुळे टोटल जर बघितलं तर मित्रांनो 5,700 जागा जरी असल्या त्याच्या 7 पट केलं तरी पण 40,000 प्लस आकडा जातोय. तर आता या ठिकाणी जर बघितलं तर आपल्याला जास्तीत जास्त उमेदवारांना या चाचणी चालडी परीक्षेतून पुढे जाण्यासाठी संधी भेटणार आहे, पुढे जाण्यासाठी संधी भेटणार आहे. त्यामुळं 40 पैकी जर आत्ता सध्या बिफोर नॉर्मलायझेशन तुम्हाला जर मित्रांनो लिपिक पदासाठी आणि शिपाई पदासाठी जर बोलायचं झालं तर मी तुम्हाला त्यांनी जो ऑफिशियली सांगितलेला आहे की एवढे एवढे मिनिमम मार्क पाहिजेत, तर तेवढं असतील तरी तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा. जर 14 असतील तर कदाचित तुमची शिफ्ट हार्ड असेल तर तुमची 14ची 20 पण होतील, ठीक आहे, 20 होतील. त्या दृष्टीने मी तुम्हाला सांगतो की 14 मार्क असतील टायपिंगच्या नादी लागा लिपिकसाठी. आणि ज्या विद्यार्थ्यांना शिपाईसाठी तर काही विशेष तयारी करायची गरज नाही, 5-6 दिवस जरी अगोदर फक्त कसं करायचे, काय करायची, आपण तर डिटेलमध्ये व्हिडिओ टाकणारच आहे, त्याचे सर्व तुम्हाला मुलाखतीचे वगैरे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देणारच आहे, त्याचं काय तुम्ही ताण घेऊ नका. फक्त याला तुम्ही अलर्ट राहा की येस 10.5 असतील तर तुमचे मित्रांनो 17-18 सुद्धा होतील, नॉर्मलायझेशनमध्ये तुमची 17 सुद्धा होतील आणि तुमचं सिलेक्शन होईल, कारण हा सेफ स्कोअर आपण या ठिकाणी मानला. आता काही जणांना आता 17 असतो, लगेच कॉल करता सर मला 18 आहेत मग मी होईल का? आता नाही, हे मी तुम्हाला बिफोर नॉर्मलायझेशन सांगितले. आफ्टर नॉर्मलायझेशन मित्रांनो काही होऊ शकतं, यामध्ये वाढ पण होऊ शकते, कमी पण होऊ शकते, त्यामुळे फक्त नॉर्मलायझेशनपर्यंत वाट पहा. परंतु ज्यांचं टायपिंग मित्रांनो तयार करायचे आहे त्यांना तर 14 असतील तरीसुद्धा तुमच्या टायपिंगच्या तयारीला लागा, कारण आकडा मोठा आहे. हा आकडा काय साधा सुद्धा नाही, 40,000 विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. ओके, त्यामुळं ह्या 40,000मध्ये तुम्हाला आता बसणं गरजेचं आहे, ना की 5,793मध्ये. हे तर फायनलमध्ये आहे, अजून जायला तुम्हाला खूप खूप अजून मित्रांनो अडथळे आहेत, त्यांना पण ह्या अडथळ्यातून टॅलेंट विद्यार्थी पुढं पुढं न्यायचे आहेत. त्यामुळे ही फक्त एक स्टेज झाली. आता ह्या 40,000मध्ये तुम्हाला तुम्ही बसणार याची शक्यता जास्त आहे, कारण आकडा मोठा आहे. त्यामुळं तुमचा आतापासून तुम्ही आता जो तुम्हाला सांगितलं त्यानुसार तुमचा अभ्यास, तुमची पुढची टायपिंगची टेस्टची स्किल टेस्टची तयारी तुमची चालू ठेवा व कारण यापर्यंत जाण्यासाठी अजून तुम्हाला टायपिंग टेस्ट आहे, तिथं पण काही विद्यार्थी काढले जातील, त्यानंतर मुलाखत आहे, तिथं पण काही विद्यार्थी काढले जातील आणि फायनल मग एवढा आकडा ठेवला जाणार आहे 5,793. त्यामुळं आत्ता एवढ्यामध्ये सिलेक्शन होणं काय जास्त अवघड नाही. त्यामुळं असं नाही की लईच काटेकोर लागेल, 40पैकी अगदीच 35वालीच घेतील, 32वाले घेतील, असं नाही. फायनल हे रिझल्ट नाही, हे फक्त आता चाळणी परीक्षेचा रिझल्ट आहे, हे लक्षात ठेवा. त्या दृष्टीने विचार करा आणि त्या दृष्टीने तुमची तयारी ठेवा. अदरवाईज हातातोंडाशी आलेला घास केवळ तुमच्या निष्काळजीपणामुळे, हलगर्जीपणामुळे तुम्ही घालवून बसाल. त्यामुळे आधीच मी तुम्हाला अलर्ट केलेला. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा. आणि तुम्ही जर अंगणवाडी सुपरवायझर तयारी करत असाल तरीसुद्धा तुमच्यासाठी टेस्ट 95 रुपयामध्ये 180 टेस्ट उपलब्ध आहेत. आरोग्यसेवकसाठी 96 रुपयामध्ये 183 टेस्ट उपलब्ध आहेत. ग्रामसेवकसाठी 97 रुपयामध्ये 178 टेस्ट उपलब्ध आहेत. तर नक्की तुम्ही याचासुद्धा लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा डायरेक्ट फोनपे करा, त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवा. हाच नंबर फोनपे गुगल पेलासुद्धा आहे. इथं थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नक्की नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे मी तिथं सर्व लिंक, PDF वगैरे वगैरे ज्या पण अपडेटेड गोष्टी आहेत त्या ठिकाणी अपलोड करत असतो. धन्यवाद.